पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत असलेली पातूरची ही लेणी पातूर ते बाळापूर ह्या रस्त्यालगत पातूर गावाच्या पश्चिमेस काळ्या पाषाणात कोरलेली आहे. पुरातत्व विभागाचे माजी संचालक डॉक्टर अरविंद जामखेडकर यांच्या मते ही लेणी वाकाटक काळात इसवी सनाच्या 5व्या शतकात खोदलेली असावी. पातूर हे गाव उंचसखल टेकड्यांनी व जंगलांनी वेढलेले असून पश्चिम दिशेकडील पाषाण पहाडात ही लेणी व आणखी काही ठिकाणी भुयारं खोदलेली आढळून येतात. हा काळा पाषाण म्हणजे सँडस्टोन प्रकारचा दगड असून या दगडामध्ये गारगोटीच्या रेषा म्हणजेच डाईक्स आहेत. कदाचित त्यामुळेच ही लेणी गळत असावी. येथे आपल्याला दिसेल की लेणीच्या माथ्यावर संपूर्णपणे स्लॅब टाकण्यात आलेला आहे व स्लॅबवरील पाणी बाजूला निघून जाण्यासाठी अशा प्रकारची व्यवस्था केलेली दिसते. लेणीच्या डाव्या बाजूला येथून समोरच जे शिखर दिसते.